नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ओम साईराम. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patils corners या चॅनेलमध्ये मी dipika patil खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये साई सच्चरित्र ग्रंथ पारायणाचं महत्त्व तसेच शिर्डीच्या साईबाबांचे 9 गुरुवार व्रत कसे करावे या संदर्भात काय नियम आहेत किंवा हा पूजाविधी व्रतविधी कसा करावा आणि संकल्प कसा करावा या सर्वबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम म्हणजे Sainath गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी, दत्तराज गुरु माझे आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री साई व्रताचे नियम तुम्हाला मी या ठिकाणी सांगते आणि व्रतविधीसुद्धा सांगते. आता हे गुरुवारचे व्रत जे आहे ते कोण करू शकतं? तर हे व्रत कोणतीही स्त्री, पुरुष किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी हे व्रत करू शकतात. यामध्ये जात पात धर्म भेदभाव असा कोणताही भेदभाव मानण्यात येत नाही. कोणीही हे व्रत करू शकतो. मग लहान मुलं असतील ते सुद्धा हे व्रत करू शकतात. मग तर काय करायचं आहे बघा, 9 गुरुवारी आपल्याला हे व्रत करायचं आहे. 9 गुरुवार आपण करू शकतो असा संकल्प करायचा मनामध्ये. तर आता कोणत्या गुरुवारपासून सुरुवात करायची? तर कोणत्याही गुरुवारी तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. 9 गुरुवार मनोभावे घराजवळच्या तुमच्या जवळपास कुठेही श्री साईबाबांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन सर्वप्रथम तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 9च्या 9 गुरुवार प्रत्येक गुरुवारी दर्शनासाठी जायचं आहे साईबाबांच्या. आणि 9 गुरुवार शक्यतो तुम्ही उपवास करावा, किमान सकाळी किंवा रात्रीचं जेवण तरी दर्शनानंतरच घ्यावं. अशा प्रकारे साई चरित्र अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहेत. तर मैत्रिणींनो, यासाठी गुरुवारी तुम्हाला उपवास करायचा आहे आणि एका पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावरती साईबाबांची आपल्याकडे जी काही घरी फोटो असेल, फ्रेम असेल ती ठेवायची आहे. मूर्ती असेल, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तिला अभ्यंग स्नान घालायचं आहे, पंचामृतानं स्नान घालायचं, अभिषेक करायचा, गंध फुलं अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर थोडंसं एका पेल्यामध्ये दूध किंवा पाणी ठेवायचं आहे आणि काही फळं ठेवायची. त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. तर आता साईचरित्र अध्याय वाचण्यासाठी जो ग्रंथ मिळतो तो गोविंद दाभोळकर यांचा आहे बघा, कैलासवासी गोविंद दाभोळकर कृत श्री साई चरित्र अध्याय 53 हा ग्रंथ फक्त शिर्डीलाच मिळतो. तो तेथे खरेदी करून तुम्ही काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही जाणार दर्शनाला तेव्हा तेथून तो ग्रंथ खरेदी करून आणायचा आहे. का तेथून खरेदी करायचा? कारण तिथे आपण समाधीला तो स्पर्श करून आणायचा आहे ग्रंथ आणि पवित्र करून आणायचा आहे आपल्या घरी. आणि त्याच्यानंतर 9 गुरुवारी आपल्याला त्याच्यामधले अध्याय वाचायचे आहेत. 9 गुरुवारपर्यंत आपल्याला संपूर्ण पारायण पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य नसेल 9 गुरुवारमध्ये 53 अध्याय आहेत बघा, तर तुम्ही काही करून करायचंच आहे. पण जर शक्य नसेल तर त्याच्यानंतरसुद्धा 9 गुरुवार झाल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही ते पारायण करू शकता किंवा 53वा अध्याय ग्रंथातून तुम्ही जरी वाचला तरीही चालेल. जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे मीही त्यासी. तर मैत्रिणींनो, 9 गुरुवारपैकी एका गुरुवारी तरी आपण श्री क्षेत्र शिर्डी येथे समाधी दर्शन करून घ्यायचं आहे. या व्रता जेव्हा चालू आहे म्हणजे या व्रताच्या दिवशी शक्यतो तुम्ही कमी बोलायचं, भांडण, वादविवाद, खोटं बोलणं टाळायचं. तसंच इष्ट मनोकामनापूर्ती 9 गुरुवारच्या आधीच जर तुमची झाली तर 9 गुरुवारचे व्रत तरीसुद्धा तुम्हाला पूर्ण करायचं आहे. जे काही तुमच्या मनामधील इच्छा आहे ती पूर्ण झाली असली तरीसुद्धा तुम्हाला 9 गुरुवारचं व्रत हे करायचंच आहे. किंवा जरी झाली नाही तरी त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही गुरुवारचे व्रत पुढे तसंच कंटिन्यू करू शकता. जसं की गुरुवारचं व्रत चालू असताना तुम्ही अजून थोड्या गोष्टी काही करायच्या आहेत, त्या म्हणजे दानधर्म करायचा, गरिबांना खाऊ घालायचं, घरी साईबाबांचा फोटो, मूर्ती, श्री साई चरित्र ग्रंथाची नित्यनियमाने पूजासुद्धा करायची असते मैत्रिणींनो. तसंच साईबाबांना नैवेद्य दाखवत असताना आपण नेहमी ग्रंथाला सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. आता संकल्प कसा करायचा आहे ते पाहूयात, किंवा प्रार्थना कशी करायची. हे सद्गुरू साईबाबा, मी आपली पंचोपचारपणे पूजा करून नैवेद्य अर्पण केला आहे, तरी या पूजेचा स्वीकार आपण करावा आणि आपण माझ्यावर प्रसन्न व्हावे आणि माझ्या मनातील शुद्ध हेतू पूर्ण व्हावा असं म्हणायचं. आणि काही चुकल्यास क्षमा करून पदरी घ्यावे ही तुमच्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं आणि नंतर श्री साईबाबांची आरती करायची आहे. मैत्रिणींनो, श्री विघ्नहर्ता गजाननाची व श्री साईबाबांची प्रार्थना करायची. तसंच नित्यनियमाने श्री गणेशाय नमः आणि श्री Sainath आय नमः असे म्हणून एक फूल गणपतीला अर्पण करायचं. सर्वप्रथम नमस्कार करायचा आणि त्यानंतर पूजा करायला सुरुवात करायची. तसंच गणपतीच्या समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे.
मैत्रिणींनो, पूजा आरती म्हणजेच आपलं पारायण वाचून झाल्याच्यानंतर आपण आरती करायची, नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा विसर्जन करायचं असतं ते शुक्रवारी दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आंघोळ करून नंतर साईबाबांच्या फोटोंना गंध, फुलं, अक्षदा व्हायची आणि नमस्कार करायचा. गणपती म्हणून पूजलेली आपण सुपारी असेल ती देवाऱ्यात ठेवायची आणि तीच सुपारी पुढील गुरुवारी म्हणजे त्याच्या पुढचा जो काही गुरुवार येणार तेव्हा प्रत्येक गुरुवारी पूजेसाठी आपण तीच सुपारी घ्यायची आहे. 9 गुरुवार झाल्यावर 10व्या गुरुवारी गरिबांना अन्नदान करायचं. श्री साईबाबांच्या पुढे जी दक्षिणा म्हणून आपण ठेवलेली नाणी असतात ना, ती एका मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायची. किंवा काय करायचं बघा, आपण जी दक्षिणा ठेवतो त्या दक्षिणेचा काहीही नैवेद्य म्हणून असा एखादी वस्तू खरेदी करायची आणि जे कोणत्याही मंदिराच्या बाहेर गेल्यानंतर बसलेले असतात बघा भिकारी, त्या लोकांना, गरजू लोकांना तुम्हाला मदत म्हणून काहीतरी तुम्ही द्यायचं आहे त्या लोकांना त्या पैशामधून. शिर्डी साईबाबांचे व्रत उपासना केल्यानंतर त्याचं महात्म्य काय आहे ते सांगते. शिर्डी श्री साईबाबांचे शीघ्र लाभदायक 9 गुरुवारचे व्रत शीघ्र फलदान करणारे असे आहे. मुख्य म्हणजे सहज सुलभ, कोणीही करू शकतो आणि आपल्या अनेक अडचणी दूर करून सात्विक समाधान देणारं, तसंच मानसिक दुर्बलतेवर मात करण्याची शक्ती देणारं, संकटाचा नाश करणारं, समृद्धी, यश, उत्तम आरोग्य, व्यवसाय व नोकरीमध्ये शत्रूंचा त्रास कमी करणारं, तसंच चिंता, क्लेश, अस्वस्थता दूर करणारं असं हे व्रत आहे मैत्रिणींनो. पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी सुवासिनी किंवा ब्राह्मण भोजनदान धर्म तुम्ही नक्कीच करावा. महानैवेद्याच्या दिवशी तुम्हाला सर्वात शेवटी जेव्हा तुम्ही समाप्ती करणार आहात ग्रंथाची तेव्हा महानैवेद्य म्हणून मुगाची खिचडी, पापडी म्हणजेच घेवड्याची भाजी आणि बाजरीची भाकरी, झुणका हे मुख्य पदार्थ आपण नैवेद्यामध्ये या दिवशी नक्कीच साईंच्या चरणी अर्पण करायचे आहेत. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला जरूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. ओम साईराम.